नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. विधानसभा निवडणूक 2024च्या निवडणुकीमध्ये मिरज पूर्व भागात वारं फिरलंय, वारं फिरलंय अशी चर्चा चौका चौकात रंगत आहे. पण वारं कुणाच्या बाजूने फिरलंय हे पाहायला 23 तारीखच उजळायला पाहिजे. मिरज मतदारसंघामध्ये भाजपचे डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि शिवसेनेचे माननीय तानाजी सातपुते यांच्यात विशेष सामना पाहायला मिळत आहे. पण मतदारांनी वारं कुणीकडे फिरवलंय हे पाहणे गरजेचे आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांनी मोटारसायकल रॅली काढून मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन केले.
सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
कुणी झाला गेला तरी श्रद्धा आपली टळत नाही.
अरे मशाल आले, मशाल, शिवसेनेची मशाल, महाविकास आघाडीची मशाल. आपला ठाकरे. हातात विकासाची मशाल ठेवून विजयाची तुतारी वाजवूया आणि तानाजी सातपुते यांना प्रचंड बहुमत. व्यापारी आणि MIDCच्या बळकटीसाठी, भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, बेरोजगारी नष्ट करून तरुणांना काम देण्यासाठी, महागाई कमा निवडून आणूया महाआघाडीला, महाआघाडीला. मिरज विधानसभा मतदारसंघ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, जनतेच्या मनातला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, शेतकरी भूमिपुत्र उमेदवार माननीय तानाजी आनंदा सातपुते. महाआघाडीला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, जनतेच्या मनातला माणूस, शेतकरी उमेदवार.
जय करा, जय करा.